श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांचं भ्रमण खूप महत्त्वाचं मानलं जातं. प्रत्येक ग्रह एका ठराविक कालावधीनंतर एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करत असतो. आता 29 जून 2024ला बुध ग्रह हा कर्क राशीत प्रवेश करणार आहे, पण तोपर्यंतचा काळ हा चार राशींसाठी खूपच आव्हानात्मक असणार आहे. ग्रहामधील राजकुमार म्हणून ओळखला जाणारा बुध मिथुन राशीत 29 जून 2024पर्यंत राहणार आहे. त्यानंतर बुध कर्क राशीत प्रवेश करेल. पण सध्या मिथुन राशीमध्ये बुध असल्यामुळे चार राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप अशुभ असेल. काही राशींच्या व्यक्तीचे आर्थिक नुकसान होऊ शकते. शत्रूमुळे त्यांना त्रास होऊ शकतो. आजारपण किंवा अपघात होण्याची शक्यता आहे. जाणून घेऊया बुध ग्रहांचं संक्रमण या राशीसाठी किती अशुभ ठरू शकतं. कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तीसाठी 29 जून 2024पर्यंतचा काळ कठीण आहे. तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. तुम्हाला पैशाची कमतरता भासेल. खर्च जास्त होईल. कर्ज किंवा उधार पैसे घ्यावे लागू शकतात. अशा परिस्थितीत काळजीपूर्वक खर्च करा, वादविवाद टाळा. वृश्चिक राशी. पैसा तुमच्याकडे येईल, पण तुम्ही समाधानी राहणार नाहीत. अशा परिस्थितीत चुकीच्या व नियमबाह्य कामातून पैसे कमावू नका. अशा पद्धतीने कमावलेल्या पैशामुळे मोठं नुकसान होईल. नियमाच्या बाहेर जाऊन कुठल्याही गोष्टी करू नका. तुमच्या सहकार्याकडून तुमचं नुकसान होऊ शकतं. सावध राहा. वैवाहिक जीवनात चढ उतार येतील, काळजी घ्या. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींच्या जीवनात 29 जून 2024पर्यंत अनेक आव्हानं येतील. या काळात रागावर नियंत्रण ठेवा, कारण अनावश्यक राग व तुमचा आक्रमकपणा तुमचं नातं बिघडवण्यास कारणीभूत ठरेल. करिअरमध्ये समस्या निर्माण होऊ शकतात. काळजी घ्या. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. धीर धरा. वादांपासून दूर राहा. चौथी रास आहे ती मीन. तुमच्यासाठी 29 जून 2024पर्यंतचा काळ महत्त्वाचा आहे. या काळात तुम्ही चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता असल्यानं मोठे निर्णय घेणे टाळा. नोकरी किंवा व्यवसायात बदलण्यासाठी हा काळ योग्य नाही. जोडीदारावर शंका घेऊ नका. संवादातून समस्या सोडवण्यास प्राधान्य द्या. या काळात कर्ज किंवा उधारी घेणं टाळा, अन्यथा तुमची प्रतिमा देखील खराब होऊ शकते. अशा प्रकारे राशीचक्रात एका ठराविक कालावधीनंतर ग्रहांचं भ्रमण होत असतं. त्याचा शुभ अशुभ परिणाम हा प्रत्येक राशीवर होत असतो. अर्थात त्यावर कितपत विश्वास ठेवायचा हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.